चंद्रभागेच्या तिरावर मोरे माऊली सांप्रदायाच्या समाधी मंदिराचा शुभारंभ करण्यात येणार आहे. मोरे माऊली सांप्रदायाचे समाधी मंदिर चंद्रभागेच्या तिरावर पंढरपूरमध्ये उभारलं असून येत्या एक नोव्हेंबरला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीमध्ये शुभारंभ करण्याचा मानस सदगुरू दादा महाराज मोरे माऊलींनी व्यक्त केल्यानुसार हे काम आता भव्य प्रमाणात साकारण्यात येणार आहे. काम एकदाच होणार असलं तरी पुढील अनेक पिढ्यांसाठी हे प्रेरणादायी आणि अध्यात्माचं आवड निर्माण करणारं असेल, अशी ग्वाही महाराष्ट्र राज्याचे रोजगार हमी योजना, खारजमीन आणि फलोत्पादन खात्याचे मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांनी दिली आहे. सदगुरू मोरे माऊली सेवा समिती कोकण विभागातर्फे गुरुपौर्णिमा महोत्सव दोन हजार पंचवीसचं आयोजन कॅप्टन विक्रमराव मोरे सभागृहामध्ये करण्यात आलं होतं. संप्रदायातर्फे सदगुरू आनंददादा मोरे माऊली यांच्या हस्ते नामदार भरतशेठ गोगावले यांचा सद्य सत्कार करण्यात आला. याप्रसंगी नामदार भरतशेठ गोगावले बोलत होते. याप्रसंगी सदगुरू आनंददादा मोरे माऊलींनी प्रवचनामध्ये गुरुपौर्णिमा महोत्सवाला शिष्यांगणांना आशीर्वाद देऊन भक्तगणांच्या उद्धारासाठी उर्वरित वर्ष तपश्चर्येत घालवलं जातं. या उत्सवाला महर्षी व्यासमुनींपासूनची गुरु शिष्य परंपरा असून यासाठी गुरुपदास पोहोचल्यावरती संसारापासून दूर राहून साधकांच्या कल्याणासाठी निसंग व्हावं लागतं, असं प्रवचनातून प्रबोधन करण्यात आलंय. यावेळेस पंढरपूर येथे सहस्त्र पंगत आणि श्री ग्रंथराज ज्ञानेश्वर पारायणाचा संकल्प असल्याचं यावेळेस मोरे माऊलींनी या ठिकाणी सांगितलं आहे.
एक नोव्हेंबरला आपल्याला हा कार्यक्रम करायचा आहे. एकनाथ शिंदे साहेबांना बोलवावं असं आपल्या सगळ्यांचं म्हणणं आहे आणि ते आम्ही करतोय व्यवस्था. म्हणजे असो, प्रत्येकाच्या नशिबामध्ये आपला गुरूंचं स्थान फार आदळ असतं, आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे. फार वेळ घेणार नाही आहे, कारण गुरुशिवाय पुढे जाता येत नाही असं काय म्हणतात लोक. आणि त्या अनुषंगाने आपली दादांची आपली सहावी पिढी आज आपण वाटचाल करतोय आणि या पिढीचं काम कसं आहे काय आहे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आणि म्हणून करता आजचा हा दर्शनाचा सोहळा खास करून ग्रामीण भागातल्या आपल्या सर्व लोकांसाठी आयोजित केलेला होता. मुंबईवाल्यांचा परवा झाला, कारण संध्याकाळी तिथे पण तुफान गर्दी होती. जवळजवळ हजार एक लोक त्या दिवशी दर्शन संध्याकाळचं करून आम्ही दुपारी गेलो, पण संध्याकाळचं मला चौकशी केली तेव्हा आम्हाला कळलं. तर म्हणजे असो, आणि मग आपण नितांत प्रेम करणारे सर्व मंडळी, आणि त्यासाठी हा एक दिवस दरवर्षी दादा आपल्याला इथं पोलादपूरला देत असतात.